updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
मारेगाव तालुक्यातील बोरी बुद्रुक येथे श्री संत गदाजी महाराज देवस्थानच्या प्रांगणात भव्य गोटमार यात्रा. मारेगाव तालुक्यातील बोरी बुद्रुक येथे भव्य गोटमार यात्रा दिनांक 25 मार्च 2024 रोजी दुपारी 11 वाजता भव्य गोटमार होणार आहे. ही गोटमार यात्रा विदर्भात सुप्रसिद्ध असल्याने गोटमार पाहण्यासाठी श्री संत गदाजी महाराज यांचे दर्शन घेण्याकरिता विदर्भातील लाखोच्या संख्येने भाविक भक्त मारेगाव तालुक्यातील बोरी बुद्रुक गोटमार यात्रा बघण्यासाठी येत असतात. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.